Today news Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, आपण पाहत आहात Today News महाराष्ट्र. मोहोळ पोलिसांची मोठी कारवाई, एकोणचाळीस किलो कोकेन जप्त, दोन आरोपींना अटक. मोहोळ तालुक्यातील येवती गावात पोलिसांनी धडक कारवाई करत तब्बल एकोणचाळीस किलो दोनशे ग्रॅम कोकेन पावडर जप्त केली आहे. ही कारवाई गुर नंबर एक हजार सात दोन हजार पंचवीस अंतर्गत करण्यात आली. फिर्याद एपीआय नितीन आतकरे यांनी दाखल केली आहे. आरोपींची नावे सिद्धेश्वर हनुमंत राजगुरू वयवर्ष चव्वेचाळीस राहणार येवती आणि रामहरी शिवाजी वाघमारे वयवर्ष बेचाळीस राहणार वाफळे अशी आहेत. ही धडक कारवाई आज दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. आरोपींकडून जप्त करण्यात आलेल्या अंमली पदार्थांची किंमत कोट्यवधींमध्ये असल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. या प्रकरणी गुंगीकारक औषध द्रव्य आणि मनोव्यापक परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी चे कलम आठ क, एकवीस क, एकोणतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पुढील तपास एपीआय पाटील करीत आहेत.